नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण Sangita Creationsमध्ये पाहणार आहोत sleeves design. तर sleeves डिझाईनमध्ये आपण छोटी साईज आहे ही स्लीव्जची, लहान मुलीच्या ड्रेससाठी ही स्लीव्ज बनवणार आहे. तर ही आहे फुगा स्लीव्ज, थोडक्यात तिला गोपीबाही असंही म्हणतात किंवा फुगाबाही असंही म्हणतात. तर त्यासाठी आपण जे कापड घेणार आहोत तर ते डबल घ्यायचं आहे आणि जी आपण तयार अस्तरची जी स्लीव्ज आहे ती बरोबर मापात कटिंग करायची, जेवढी हवी तेवढी, जेवढं मेजरमेंट असेल त्या पद्धतीने. आणि ही स्लीव्ज जे आपण कापडापासून मेन कापड आहे ड्रेसचं त्याचं जी प्लेट्स टाकणार आहोत ते कापड डबल घ्यायचं आहे, स्लीव्जपेक्षा डबल. आता मी तर डबल घडी घातलेली आहे आणि त्यावरती ही स्लीव्ज अशा पद्धतीने ठेवलेली आहे. आणि उंची 1 इंच एक्स्ट्रा घ्यायची, कारण आपण इथे प्लेटी घालणार आहोत. तर प्लेटीस टाकताना कापड थोडंसं कमी किंवा जास्त होऊ शकतं, त्यामुळे एकदम तंतोतंत कापड न घेता एक थोडंसं जास्त कापड घ्यायचं आहे 1 इंच. आणि नंतर आता सेंटरला कट देऊन घ्यायचा आहे, कारण सेंटर पॉईंटपासून अलीकडे पलीकडे आपण टीप घालणार आहोत. तर आता बॅक साईडनं दोन्ही बाजूने 4-4 इंचाचं मार्जिन सोडायचं आहे. आता इथे पहा मी 4 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. तसंच दुसऱ्या बाजूनंही 4 इंचाचं मार्किंग ठेवायचं आहे आणि मधला जो भाग उरणार आहे त्यामध्ये आपण प्लेट्स टाकून घेणार आहोत. तर चला आता प्लेट्स टाकताना या भागापासून आपण सुरुवात करूया. तर तुम्ही ती छोट्या छोट्या प्लेट्स एकसारख्या अंतराने टाकून घ्या. प्लेट्स मात्र एकसारख्या आल्या पाहिजे तरच गोपीबाही सुंदर दिसते. आता या स्लीव्जमध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आहेत. सरळ स्ट्रेट पट्टीच्याही गोपीबाही असतात किंवा वरच्या प्लेट्स एका बाजूने तोंड असतं तर खालच्या प्लेट्सचं दुसऱ्या बाजूने तोंड असतं. त्याला पफ खूप जास्त येतो. तुम्हाला जर खूप पफ क्रिएशन हवं असेल तर तुम्ही एकमेकींच्या विरुद्ध दिशेने प्लेटी टाकू शकता, पण इथे मला जास्त पफ नको होता म्हणून मी दोन्ही प्लेट्स एक बाजूनेच टाकणार आहे. तर आता इथे वरच्या बाजूने प्लेट्स टाकून झाल्यानंतर खालच्या बाजूनेही प्लेट्स मी टाकून घेत आहे. तंतोतंत त्या प्लेट्स आहेत त्याच पद्धतीने व्यवस्थित सेटिंग करून घ्यायचे आहे आणि एक एक करून सगळ्या प्लेटी व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहे. इथे पाहू शकता मी एक एक प्लेट्स व्यवस्थित टाकून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला शिलाईविषयी काहीही माहिती हवी असेल, blouse design, sleeves design, dress design, स्लीव्जच्या dress design, sorry ड्रेसच्या sleeves design, ब्लाऊजच्या sleeves design या सर्वांचे जर व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ वेळेवरती तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला शिलाईविषयी माहिती मिळेल. आता इथे पहा मी खालच्या बाजूने एकसारख्या प्लेटी टाकून घेतलेल्या आहे. त्यावरती आता आपण ही स्लीव्ज ठेवून बघायची आहे पुरते की नाही. तर थोडीशी मला वाटते कमी पडते. तर इथे काय करायचं आहे, दोन्ही बाजूच्या एक एक प्लेट्स उसवून घ्यायच्या आहेत.
अशा वेळेस थोडं ॲडजस्टमेंटही करता आलं पाहिजे. आता इथं माझ्या प्लेटी जास्त झालेल्या आहेत, तर मी एका साईडची प्लेट जर उसवली तर सेंटर पॉईंट इकडे तिकडे होतो. त्यामुळे काय करायचं तर दोन्ही साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित दोन्ही बाजूने एक एक प्लेट्स उसवून घ्यायची आणि जिथे आपण सेंटर कट दिलेला होता त्या कटवरती बरोबर स्लीव्ज ठेवून पाहिजे. आता इथे पहा, मी सेंटरला कट दिल्यानंतर इकडे कमी प्लेट्स वाटतात, एकीकडे जास्त, असं होऊ नये म्हणून दोन्ही साईडच्या प्लेट्स आपण व्यवस्थित उसवून घ्यायच्या आहे. इथे पहा, मी दोन्ही साईडच्या प्लेट एक एक करून उसवून घेतलेले आहे आणि साईडला जर एक्स्ट्राचं कापड उरलंच तर ते आपण कट करून घेऊ शकतो. आता इथे मी व्यवस्थित केल्यानंतर आता ही स्लीव्ज मी आतल्या बाजूने ठेवलेली आहे, म्हणजेच अस्तरचं जे मेन कटिंग आहे ते या प्लेट्सच्या आतल्या बाजूने ठेवलेलं आहे आणि आता चारही बाजूने मी एकसारखी शिलाई करून घेणार आहे. विथ फिनिशिंगसह शिलाई मारताना काळजी घ्यायची, व्यवस्थित कापड कुठे गोळा होणार नाही यासारखी काळजी घेऊन मग पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. आता शिलाई करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे काही उरलेलं फॅब्रिक आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी ते आता व्यवस्थित कट केलेलं आहे. आता कट झाल्यानंतर मी इथे एक पट्टी घेतलेली आहे. हे ड्रेसचंच पॅन्टचं जे खालचं कापड असतं ते वेगळं पट्टी मी इथे घेतलेली आहे. पट्टीची रुंदी मी इथं अंदाजे 1.5 इंच घेतलेली आहे. आणि आता पट्टीला आपण लांबी म्हणा तर स्लीवचा जेवढा दंडघेर आहे तेवढी घ्यायची आणि रुंदी 1.5 इंच घेऊ शकता. आता ही घेतलेली उंची मी एका साईडने अर्धा इंच ही पट्टी दुमडून घेते. इथे पाहू शकता अर्धा इंच ही पट्टी मी व्यवस्थित दुमडून घेणार आहे आणि मग ही पट्टी आपण स्लीव्जला जोडणार आहोत. तर ही पट्टी जोडल्यानंतर स्लीव्जला खूप सुंदर असा लुक येतो. तर इथे पाहू शकता आता ही दुमडलेली बाजू या बाजूने ठेवायची अशी पालथी आणि त्यावरती ही स्लीव्ज अशा पद्धतीने एकदम कडेवरती ठेवून घ्यायची आहे. आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून म्हणजे क्वार्टर इंच शिलाई मार्जिनवरती ही पट्टी ह्या स्लीव्जला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. पाहू शकता ही पूर्ण पट्टी जोडून झाल्यानंतर आता ही पट्टी आपल्याला आतल्या बाजूने अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा दाबटीप त्या स्लीव्जवर ठेवायची आहे जिथे आपण अगोदरची शिलाई मारलेली आहे. आता इथे ब्लॅक कलर असल्यामुळे थोडंसं उठून दिसत नाही, पण जी अगोदरची आपण शिलाई मारलेली आहे त्याच शिलाईवरती मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. आणि आता ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि मग यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. ते पहा मी अशा पद्धतीने व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घेतलेले आहे आणि यावरती शिलाई मारलेली आहे. म्हणजे स्लीव्जला हा जो पट्टी आपण लावलेली आहे तीही खूप छान उठून दिसते. अशा पद्धतीने sleeves design कटिंग आणि स्टिचिंग करून झालेले आहे. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. दोन्ही स्लीव्ज तयार आहेत. आता आपण एक सिंपल 5 नंबरची टीप मारून मी तुम्हाला फिनिशिंगसाठी ही स्लीव्ज कशी झाली ती दाखवते. ते पहा, आपण जी शिलाई मार्जिन सोडलेली होती त्यावरती मी 5 नंबरची टीप मारलेली आहे आणि आता आपण ही ओपन करून पाहूया. स्लीव्ज खूप सुंदर अशी स्लीव्ज झालेली आहे आणि लहान मुलींच्या फ्रॉकवर किंवा ड्रेसवर तर खूप छान दिसते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.